प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पिक विमा योजनेची राज्य शासनानं यशस्वी अंमलबजावणी केली असून इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्यात अग्रीम 25% अंतर्गत आतापर्यंत 2206 कोटी रुपये अग्रीम पीक विमा मंजूर करण्यात आला असून आतापर्यंत 1700 कोटींपेक्षा अधिक रकमेचं वाटप करण्यात आलं आहे व उर्वरित सुमारे 500 कोटी रुपयांचं वाटप प्रगतीपथावर असल्याची माहिती लक्षवेधी सूचनेच्या निमित्तानं कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी विधानसभेत दिली. धुळे जिल्ह्यातील पात्र लाभार्थी शेतकऱ्यांना अग्रीम पीक विमा मिळाला नसल्याबाबत आमदार कुणाल पाटील यांनी लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. यावरून धनंजय मुंडे यांनी धुळे जिल्ह्यातील वस्तुस्थितीदर्शक आकडेवारी विधानसभा सभागृहात सादर केली. धुळे जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात निविदा प्रक्रियेत भाग घेतलेल्या HDFC या विमा कंपनीनं अग्रिम अधिसूचनेच्या विरोधात जिल्हा प्रशासन, विभागीय आयुक्त कार्यालय तसंच राज्य शासनाकडे अपील केले असता हे अपील राज्य सरकारनं फेटाळून लावले असून धुळे जिल्ह्यातील सुमारे 2.5 लाख शेतकऱ्यांना 69 कोटी रुपये इतका विमा आजपर्यंत अग्रिम अंतर्गत मंजूर करण्यात आला असल्याची माहिती देखील धनंजय मुंडे यांनी सभागृहात दिली. हिंगोली जिल्ह्यामध्ये देखील HDFC Ergo ही विमा कंपनी नियुक्त असून या विमा कंपनीचे अपील केंद्र सरकारकडे प्रलंबित असून याबाबतची सुनावणी केंद्र सरकारकडून लवकरच केली जाईल व हिंगोली जिल्ह्यातील पीक विम्याचे देखील अग्रिम प्रमाणे वितरण लवकरच केले जाईल अशी माहिती धनंजय मुंडे यांनी विधानसभा सदस्य राजू नवघरे यांनी उपस्थित केलेल्या उपप्रश्नाच्या अनुषंगानं दिली. दरम्यान राज्य शासनानं नव्यानं सुरुवात केलेल्या 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2023मध्ये इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्रातील 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. तसंच आतापर्यंत अग्रिम अंतर्गत 70 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याचा लाभ मिळाला आहे. या अंतर्गत मिळालेली 2200 कोटी रुपये कमी ऐतिहासिक आहे. चालू रब्बी हंगामात देखील मागील 5 वर्षाच्या आकडेवारी पाहता राज्यातून 71 लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी रब्बी पिकांचा विमा भरला आहे. सध्या चर्चेत असलेल्या हरभरासारख्या विविध पिकांचे नुकसान झाल्याच्या अनेक तक्रारी विभागाकडे प्राप्त झाल्या आहेत. या सर्वच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना रब्बी हंगामात भरलेल्या पीक विम्याचा लाभ मिळणार असून यामध्ये कुठेही अडचण आल्यास शेतकऱ्यांच्या पाठीशी कृषी विभाग ठामपणे उभा असेल असंही धनंजय मुंडे यांनी यावेळी स्पष्ट केलं.